श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. कोणत्या देवाला कोणता नैवेद्य चढवावा किंवा अर्पण करावा हे आपण आज या भागात पाहणार आहोत. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत नैवेद्य हे पूजाविधीतील एक महत्त्वाचं अंग मानलं जातं. भोजन तू यज्ञ सदृश्यम असं शास्त्र सांगतं. म्हणजे अन्न हे ईश्वराला अर्पण केलं की तो यज्ञ होतो. देवतेला प्रिय असणारं नैवेद्य अर्पण केल्यास त्या देवतेची प्रसन्नता लाभते अशी श्रद्धा आहे. या लेखात आपण विविध देवदेवतांना कोणते नैवेद्य अर्पण करावेत, त्यामागील भावार्थ आणि नियम समजून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, श्री गणपती यांना नैवेद्य कोणता लागतो? मोदक, दूध, दुधात भिजवलेले पातळ पोहे, शिरा, लाडू. कारण का तर श्री गणेशाला मोदक अतिशय प्रिय आहेत. तो बुद्धीचा देव आहे. गोड नैवेद्याने बुद्धी प्रसन्न होते असा भाव आहे. विशेष म्हणजे गणेश चतुर्थीला 21 मोदकाचा नैवेद्य चढवतात. दुर्वा आणि लाल फुलं अर्पण करणेही आवश्यक आहे. नंबर 2 म्हणजे श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांना कोणता नैवेद्य अर्पण करावा? पायस म्हणजे गोड पिठलं, खीर, तूप साखर लावलेले फळं, माखन आणि साखर, पंचामृत, शुद्ध सत्व आहार. याचं कारण श्रीकृष्णाला लोणी प्रिय होतं. ते बालस्वरूपात लोण्याचा चोर होतंय. भक्तिभावानं अर्पण केलेली कोणतीही गोष्ट श्री विष्णू स्वीकारतो. विशेष म्हणजे एकादशीला अन्न अर्पण करू नये, फळं आणि दूध अर्पण करावे. नंबर 3, देवी लक्ष्मी यांना कोणता नैवेद्य अर्पण करावा? खीर, श्रीखंड, साखरपाळे, पोळीवर साजूक तूप आणि साखर. याचं कारण लक्ष्मी म्हणजे ऐश्वर्याची देवी. तिने दिलेल्या अन्नद्रव्यानेच भक्त नैवेद्य अर्पण करतो. हा कृतज्ञतेचा भाव असतो. विशेष म्हणजे दीपावलीच्या दिवशी खास नैवेद्य केला जातो. गूळ, साजूक तूप आणि सुगंधित अन्नाने देवी प्रसन्न होते. मित्रांनो, महादेव शंकर कच्चे दूध, बेलपत्र, धोंडफळ म्हणजे कवट, दही, बाजरीची भाकरी किंवा सांजघाट. याचं कारण असं की शंकर समाधीमध्ये असतो, त्याला गरज कमी. बेलपत्र, पाणी आणि दूध अर्पण केलं तरी तो प्रसन्न होतो. संयम आणि साधेपणा याचा तो प्रतिनिधी आहे असं मानलं जातं. भस्म, बिल्वपत्र आणि पाणी. मुख्य म्हणजे महाशिवरात्रीला उपवास करून दूध नैवेद्य दिला जातो. प्रभू श्रीराम यांना कोणता नैवेद्य अर्पण करावा? सात्विक अन्न, गोड भात, पुरणपोळी, तूप. याचं कारण म्हणजे राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम. त्यांना सात्विक नैवेद्य प्रिय आहे. कधीही उग्र किंवा तिखट अर्पण करू नये. विशेष म्हणजे रामनवमीला गोड पदार्थ व पंचामृत चढवले जाते. आता हनुमान.
हनुमानाला म्हणजे मारुतीला कोणता नैवेद्य दाखवावा? उडदाचे वडे, साजूक तुपात परतलेले बेसन, गाजराचा हलवा, गूळ, केळं. याचं कारण हनुमान बलवान आणि ब्रह्मचारी आहे. त्याला ऊर्जादायक पदार्थ आवडतात. उडदाचे वडे हे त्यांना सर्वात प्रिय आहे. सरस्वती माता यांना नैवेद्य कोणता दाखवावा? दुधात भिजवलेले साखरपाळे, गोड पायस, दूध, पातळ खीर. कारण विद्येची देवी असल्याने शुद्ध सात्विक अन्न योग्य, विशेषतः विद्यार्थी नैवेद्य अर्पण करतात. विशेष म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी विशेष पूजनही केले जाते. आता काली माता म्हणजे दुर्गा यांना कोणता नैवेद्य अर्पण करावा? खमंग खिचडी, शिरा, गुळाचे नैवेद्य, तांदूळाचे लाडू. याचं कारण म्हणजे दुर्गा मातेची विविध रूपे आहेत, काही उग्र तर काही शांत, म्हणून विविध नैवेद्य केलेही जातात. शक्तिपूजेच्या काळात गोड आणि ऊर्जादायक पदार्थ अर्पणही करतात. विशेष म्हणजे नवरात्रात दररोज वेगवेगळ्या नैवेद्याची आपल्याकडे परंपराही आहे. आता श्री दत्तात्रय भगवान यांना कोणते नैवेद्य अर्पण करावे? खमंग पोहे, खिरीतला लाडू, बेसन लाडू, जवसाचे लाडू. याचं कारण दत्तगुरू हे त्रिदेवतांचा अवतार आहे. साध्या पदार्थांनीही ते प्रसन्न होतात. नैवेद्यापेक्षा भक्तिभाव यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. गुरुवारी दत्तगुरूला नैवेद्य अर्पण करावा. सप्तशृंगी, अष्टभुजा किंवा ग्रामदेवता यांना कोणता नैवेद्य अर्पण करावा? यामध्ये नारळ, साखरभात, पुरी भाजी, लापशी, भाकरी हे अर्पण करू शकतो. याचं कारण म्हणजे ग्रामदेवता लोककेंद्रित असतात. त्या त्या भागाच्या पद्धतीप्रमाणे लोक नैवेद्य बनवतात. गावा जत्रांमध्ये हा नैवेद्य अर्पण होतो. वाद्य, भजन, गाणं, नृत्य यांच्यासोबत देवदेवतेचं पूजनही होतं. साईबाबा यांचं नैवेद्य म्हणजे सात्विक अन्न, खीर, फळ, पायस हे अर्पण करू शकतो. कारण साईबाबा सर्व धर्म मानणारे संत होते. कोणत्याही शुद्ध भावयुक्त अन्नाचा नैवेद्य अर्पण करता येतो. गुरुवारी साईबाबाला विशेष नैवेद्य देण्याची प्रथाही आहे. आता सूर्यदेव, सूर्यदेवाला कोणता नैवेद्य अर्पण करावा? गहू, साखर, गुळाचे लाडू, लाल फळं, डाळिंब किंवा सफरचंद आपण त्यामध्ये घेऊ शकतो. याचं कारण म्हणजे सूर्य तेजस्वी आणि ऊर्जेचा स्रोत आहे. त्याला सात्विक, उष्ण आणि ऊर्जादायक नैवेद्य अर्पण केले जातात. विशेष म्हणजे संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचा नैवेद्यही दिला जातो. आता नवग्रह ते कोणते? सर्वप्रथम येतो शनिदेव. शनिदेवाला तेलाची लावलेली वडे, काळे तीळ किंवा उडीद अर्पण करावे. आता राहू, राहूला काळे गोड पदार्थ अर्पण करू शकतो. केतू, खिचडी, गूळ, तीळ हे अर्पण केले जातात. मंगळ मंगळ लाडू, मसूर हे अर्पण करता येते. बुध मूग आणि आमसुलाचं नैवेद्य अर्पण करता येतो. बृहस्पती जे गुरुवार, बेसनाचे लाडू आपण गुरुवारी बृहस्पतीला अर्पण करू शकतो. शुक्राला साखर आणि दह्याचं नैवेद्य अर्पण केले जातो. चंद्राला दूध, तांदळाचे पदार्थ अर्पण केले जातात आणि सूर्याला गहू, गूळ, डाळिंब हे आपण नैवेद्य म्हणून देऊ शकतो. नवग्रह पूजेत प्रत्येक ग्रहासाठी वेगळा नैवेद्य विशिष्ट उद्देशाने दिला जातो. आता वट सावित्री व्रत म्हणजे सावित्री देवी यांना नैवेद्य कोणता द्यायचा तर डाळिंब, वडाच्या पानावर ठेवलेले फळ, सुंठ, हरभरा, खिरी. याचं कारण म्हणजे सावित्रीने पतीला मृत्यूपासून परत आणले होते, म्हणून विवाहित स्त्रियांनी तिची पूजा करतात. विशेष नैवेद्य संकल्प कोणता तर पंचामृत, दूध, दही, मध, साखर, तूप यांचे मिश्रण बहुतेक सर्व देवांना चालतो. खीर, शिरा, खीर आणि शिरा सात्विक व गोड पदार्थ देवी देवतांच्या वाढदिवसाला म्हणजे विशेष नैवेद्य दिला जातो. आता फळांचा नैवेद्य कोणत्याही उपवासाच्या दिनी किंवा ऋतूनुसार नारळ, केळ, डाळिंब, सफरचंद हे जरी अर्पण केले तरी ते विशेष मानले जाते. नैवेद्य हा फक्त अन्न अर्पण करण्याचा विधी नाही, तर तो आपल्यातील अहंकाराचे अर्पण आहे. आपण जे काही खातो त्याचा पहिला भाग देवाला अर्पण करणे म्हणजेच कृतज्ञतेची भावना व्यक्त करणे आहे. कोणत्याही देवाला काय प्रिय आहे हे समजून शुद्ध आणि सात्विक भावनांनी केलेली अर्पणा देवाला प्रसन्न करते. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्कीच करा. बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचे येणारे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.